सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी काल पुण्यात विभागीय आढावा बैठक घेतली. बैठकीदरम्यान त्यांनी विभागातील विविध प्रलंबित अडचणी, प्रशासनातील अडथळे याबाबत अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली. येत्या 1 जानेवारीला होणाऱ्या भीम कोरेगाव शौर्य दिनाच्या तयारीबाबतही त्यांनी सविस्तर चर्चा केली. आयुक्तालयाच्या कार्यालयासाठी नवीन टेंडर प्रक्रिया लवकरच सुरू करण्यात येणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
तुम्ही आज काय बैठकीत काय निर्णय झाले किंवा त्या संदर्भात?
आज समाज कल्याण विभागामध्ये एक आढावा बैठक घेतली. आमच्या आयुक्त मुंडे मॅडम असतील, सुनील वाजे साहेब असतील, यांच्या सर्वांचं विभागामध्ये अंतर्गत काय काय अडचणी आहेत त्या समजून घेतल्या, काय आपल्याला डेव्हलपमेंट करायची ते समजून घेतलं. आता 1 जानेवारीला भीमा कोरेगावचा प्रश्न आहे, त्या संदर्भात काय सूचना त्यांना दिलेल्या आहेत. आयुक्तांना सुद्धा जे माटेगावला आम्हाला अण्णाभाऊ साठेचं स्मारक तयार करायचं आहे, ती प्रोसेस आम्ही पूर्ण केलेली आहे. त्याचं प्रेझेंटेशन आता झालेलं आहे. या आयुक्तालयाचं कार्यालय त्याच्यात सुद्धा टेंडर पुढच्या आठवड्यात निघणार आहे.
हो, बाईट.
आणि काही हॉस्टेल्स आहेत, त्या हॉस्टेलचा उद्घाटनाचा कार्यक्रम त्याचा एक लाईनअप केलेला आहे. पुन्हा विद्यार्थ्यांना आणखीन काय आपल्याला सवलत देता येईल किंवा आणखीन काय त्याच्यामध्ये वाढ करता येईल.